अहमदनगर मनपा कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने सभासद गजानन कोतकर यांना वैद्यकीय उपचारासाठी 25,000 रुपयांचा धनादेश चेअरमन किशोर कानडे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, संचालक जितेंद्र सारसर, संचालक बाळासाहेब गंगेकर, सतीश ताठे, विकास गीते, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी उपस्थित होते. मनपा कर्मचारी पतसंस्थेने सभासदांच्या अडीअडचणीच्या काळात धावून येत मदतीचा हात दिला असल्याचे यावेळी बोलताना चेअरमन किशोर कानडे यांनी सांगितले. सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर पतसंस्था स्वभांडवली झाली असून पतसंस्थेला 100 वर्षांची परंपरा लाभली आहे. तसेच या माध्यमातून सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले जातात असे यावेळी पुढे बोलताना कानडे यांनी स्पष्ट केले. यावेळी पतसंस्थेत सर्व संचालक मंडळ हे सभासदांच्या हिताचे निर्णय घेत असतात. सभासदांच्या वैद्यकीय उपचारासाठी घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे असे यावेळी बोलताना व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे म्हणाले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.